सिंगापूर दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सिंगापूरचे पंतप्रधान लॉरेन्स वॉंग यांच्या शिष्टमंडळस्तरीय चर्चा. सेमीकंडक्टर क्षेत्रासह अनेक क्षेत्रातल्या भागीदारी करारांवरती झाल्या स्वाक्षऱ्या. भारताच्या ॲक्ट ईस्ट धोरणामध्ये सिंगापूर हा प्रमुख देश. गेल्या दहा वर्षामध्ये दोन्ही वर्षामध्ये सौर ऊर्जा क्षमतेमध्ये बत्तीस पटींनी झाली वाढ. आज राष्ट्रीय शिक्षक दिनानिमित्त नवी दिल्लीत होणाऱ्या कार्यक्रमात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते देशभरातल्या ब्याऐंशी अध्यापकांचा होणार गौरव. महाराष्ट्रातल्या चार जणांचा समावेश. भारताच्या विकासाबाबत जागतिक संस्था आणि रिझर्व्ह बँक यांनी वर्तवलेले अंदाज एकमेकांशी मेळ खाणारे असून विविध क्षेत्रात अर्थव्यवस्थेची घोडदौड. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर शक्तिकांत दास. राज्यातल्या सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाच्या U P S, N P S आणि राज्य शासनाच्या सुधारित निवृत्ती योजनेपैकी एका पर्यायाची निवड करायची संधी दिली जाईल, मुख्यमंत्र्यांची घोषणा. भारतामध्ये आधी राजकीय मतभेद असत, मात्र आज विचारांमधलं युद्ध. काँग्रेसच्या सामाजिक ऐक्याविरोधात भाजपाचा मूठभर लोकांना लाभ देण्याचा अजेंडा, राहुल गांधी यांनी केली टीका. गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या भाविकांना पाच ते एकोणीस सप्टेंबर या कालावधीमध्ये पथकर माफी देण्याचा सरकारचा निर्णय. राजकोट किल्ल्यावरील शिवरायांच्या पुतळा हानी प्रकरणी शिल्पकार जयदीप आपटे आणि चेतन पाटीलला दहा सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी. आणि पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये काल क्लब थ्रो प्रकारामध्ये धरमबीरला तर तिरंदाजीमध्ये हरविंदर सिंगला सुवर्णपदक. एकूण चोवीस पदकं कमवत भारताची आतापर्यंतची सर्वोत्तम कामगिरी.